मिरजेत संजय काका पाटील प्रचारार्थ बेटी बचाव बेटी पढाव जिल्हा संयोजिका अनिताताई वनखंडे आयोजित संवाद सभा मोठ्या उत्साहात संपन्न. हिटलरशाहीचा वापर केला त्यामुळे सैन्य आणि सेनापती पळून गेले, शुभाताई फरांदे यांचा घणाघात. बेटी बचाव बेटी पढाव SANGLI जिल्हा यांच्यातर्फे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ संवाद सभा ब्राह्मणपुरी श्रीराम हॉल येथे पार पडली. या संवाद सभेला महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश संयोजिका शुभाताई फरांदे पाध्ये यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी स्वातीताई शिंदे SANGLI जिल्हा संयोजिका, अनिताताई वनखंडे SANGLI जिल्हा शहर उपाध्यक्षा, माधुरी वसगडेकर माजी नगरसेविका, गीतांजली ढोपे पाटील, शांताताई जाधव, अस्मिताताई सरगर, जयश्रीताई कुरणे, शिवसेना eknathshinde गटाच्या नूतन ताई कुमारी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बेटी बचाव बेटी पढाव संवाद सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना दिलेल्या योजनांच्या लाभाची यावेळी माहिती देऊन भाजप पक्षाला मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. पार्ट्या फोडल्या, विरोधकांचा आरोप चुकीचा, हिटलरशाहीचा वापर केला गेला, त्यामुळे सैन्य आणि सेनापती पळून गेले असा घणाघात महाविकास आघाडीवर प्रदेश संयोजिका शुभाताई फरांदे यांनी केला आहे.
आणि मोदीजींचे ब्रिगेडियर आहेत आणि आपल्याला मोदीजींना 400 पार करायचं आहे, म्हणून आपण त्या कमळावर बटन दाबा. विरोधक म्हणतात आमच्या पार्ट्या फोडल्या, पण खरं बघायला गेलं तर त्यांच्या पार्ट्या फोडायला भारतीय जनता पार्टी आली नव्हती, ते स्वतःच त्याच्यासाठी कारणीभूत होते. कारण त्यांनीच त्यांची घरं फोडली, त्यांनीच त्यांची माणसं सांभाळली नाही, त्यांनाच समजलं नाही की आपल्या माणसांना काय पाहिजे. फक्त स्वतःचंच नेतृत्व, स्वतःच आम्ही राजे असे करत ते पुढे गेले. आणि म्हणून झालं काय तर त्यांच्या मागे त्यांचं सैन्य पळून गेलं. हिटलरशाहीचा त्यांनी वापर केला आणि सैन्याचा विचार केला नाही, सेनापतीचा विचार केला नाही आणि म्हणून सगळे सेनापती पळून गेले. तर त्याच्यात भारतीय जनता पार्टी कुठेही जबाबदार नाही. प्रत्येक पार्टी त्यांच्याच कर्तृत्वामुळे, त्यांच्याच चुकीच्या निर्णयामुळे, विचारांमुळे ते आज सगळे तुटले गेलेले आहेत. आणि इतकंच नाही तर त्यांनी आपल्या विचारांशी सुद्धा समझोता केलेला आहे. हिंदुत्वाचा विचारच नाही. हिंदुत्व आहे कुठे? आज शिवसेना बाळासाहेब ठाकरे, मी दादर शिवाजी पार्कची आहे, लहानपणापासून बाळासाहेब ठाकरेंना बघत आलेली आहे. माझं आयुष्यातलं पहिलं मत सुद्धा मी शिवसेनेला दिलेलं आहे. तर पण आज जर बघायला गेलं तर त्यांचे विचार कुठे आहेत? तुम्ही विचाराची समझोता केला, हे तर बाळासाहेबांना सुद्धा मान्य नाही, आदरणीय बाळासाहेबांना सुद्धा मान्य नाही, देवालाही मान्य नाही. म्हणूनच आज तुमची ही दशा झाली, असंच मी सांगेल आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.